आकाशवाणी मंजिरी गानू आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीला केंद्रीय मंत्रिमंडळ समितीची मंजुरी. मेरा युवा भारत पोर्टलवर नावनोंदणी करणाऱ्या युवकांची संख्या पस्तीस लाखांच्या वर. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासमवेत भेट. आणि सेंच्युरियन कसोटीचा आज तिसरा दिवस, यजमान दक्षिण आफ्रिकेला अकरा धावांची आघाडी. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीच्या बैठकीत काल दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीला अर्थात एमएसपीला मंजुरी देण्यात आली. येत्या वर्षाच्या हंगामासाठी गाळप केल्या जाणाऱ्या खोबऱ्याच्या भावात गेल्या वर्षीपेक्षा प्रति क्विंटल तीनशे रुपयांनी तर गोटा खोबऱ्याच्या भावात क्विंटलमागे अडीचशे रुपयांनी वाढ करण्यात आली आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी या बैठकीनंतर पत्रकारांना माहिती देताना सांगितलं. यंदाच्या म्हणजे दोन हजार तेवीसच्या हंगामात सरकारनं एक हजार चारशे त्र्याण्णव कोटी रुपये किमतीच्या एक लाख तेहतीस हजार मेट्रिक टन खोबऱ्याची विक्रमी खरेदी केली आहे. त्याचा जवळपास नव्वद हजार शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. मागील हंगामाच्या तुलनेत सरकारनं या वर्षात केलेली खोबऱ्याची खरेदी दोनशे सत्तावीस टक्क्यांनी वाढली आहे, असं ठाकूर यांनी यावेळी सांगितलं. गेल्या दहा वर्षात कल्याणकारी योजनांच्या लाभार्थींच्या जीवनात झालेला बदल ही धैर्य, समाधान आणि स्वप्नांची कथा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांनी काल दुपारी विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीनं संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हे प्रतिपादन केलं. विकसित भारत संकल्प यात्रेचा सरकारी योजनांची पुरेपूर अंमलबजावणी करण्यावर भर आहे. विकसित भारत यात्रा दुर्गम भागात पोहोचून लोकांना जोडत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी केल्याबद्दल त्यांनी देशवासियांचे, विशेषतः महिलांचे आभार मानले. जवळपास पन्नास दिवसांपूर्वी सुरू झालेली ही यात्रा देशातल्या लाखो गावांमध्ये पोहोचली आहे, असंही ते म्हणाले. विकसित भारत संकल्प यात्रेचे देशभरातले हजारो लाभार्थी, केंद्रीय मंत्री, आमदार, खासदार आणि स्थानिक लोकप्रतिनिधी या कार्यक्रमात विविध ठिकाणांहून सहभागी झाले होते. विद्यापीठ अनुदान आयोगानं एक अधिसूचना जारी करून त्याद्वारे एमफिल ही पदवी मिळवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सावधगिरीचा इशारा देत या पदवीला यापुढे मान्यता दिली जाणार नसल्याचं कळवलं आहे. आयोगानं हा पदवी अभ्यासक्रम चालवणाऱ्या विद्यापीठांनाही दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून एमफिल पदवी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देण्यास बंदी असल्याचा इशारा दिला आहे.
तथापि दोन हजार बावीसमध्ये नवीन नियमांची अधिसूचना जारी होईपर्यंत प्रदान करण्यात आलेली एमफिल पदवी वैध मानण्यात येणार असल्याचंही विद्यापीठ अनुदान आयोगानं स्पष्ट केलं आहे. एमफिल पदवीला मान्यता नसल्याचं आयोगानं यापूर्वीच जाहीर केलं आहे. तरीही काही विद्यापीठं एमफिल अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवत आहेत असं निदर्शनास आलं असल्याचं या अधिसूचनेत म्हटलं आहे. मेरा युवा भारत पोर्टलवर नोंदणी केलेल्या युवक तरुणांची संख्या आता पस्तीस लाखांच्या वर गेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वीर बाल दिनानिमित्त केलेल्या भाषणात या पोर्टलवर नोंदणी करून मेरा युवा भारत पोर्टलवर मोठ्या संख्येनं सामील होण्याचं तरुणांना आवाहन केलं होतं. तसंच या भाषणात उपस्थित असलेल्या तरुणांना पंतप्रधान मोदींनी युवकांना विकसित भारतच्या स्वप्नांशी आणि संकल्पाशी जोडणाऱ्या देशव्यापी मोहिमेबद्दल सांगितलं होतं. त्यांनी देशातील प्रत्येक तरुणाला माय भारत पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन केलं आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी क्रेमलिन इथं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यावेळी पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुढील वर्षी रशियाला भेट देण्याचं निमंत्रण दिलं. तत्पूर्वी काल एस जयशंकर यांनी त्यांचे रशियाचे समपदस्थ सेर्गेय लाव्रोव यांची मॉस्को इथं भेट घेऊन त्यांच्याशी हिंद प्रशांत क्षेत्र, युक्रेन, इस्रायल गाझा संघर्ष अशा व्यापक विषयांवर चर्चा केली. या बैठकीत दोन्ही नेत्यांनी आर्थिक सहकार्य, ऊर्जा व्यापार, दळणवळण, लष्कराशी संबंधित तंत्रज्ञान सहकार्य आणि उभय देशांच्या नागरिकांदरम्यानची परस्पर देवाणघेवाण या मुद्द्यांवरील प्रगतीसंदर्भात पुढच्या चार वर्षांमधील सल्लामसलतीच्या औपचारिक रूपरेषेवर स्वाक्षरी केली. यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर एस जयशंकर यांनी भारत आणि रशिया यांच्यातील संबंध बळकट आणि स्थिर असल्याचं सांगितलं. भारत आणि रशियाचे संबंध परस्पर फायद्याचे असल्यानं धोरणात्मक अभिसरण आणि भौगोलिक राजकीय हितसंबंधांवर आधारित असल्याचंही त्यांनी नमूद केलं. आधुनिक युरोपीय महासंघाचे शिल्पकार असा लौकिक असलेले युरोपियन कमिशनचे माजी अध्यक्ष जॅक डेलोस यांचं पॅरिसमध्ये वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी निधन झाल्याची माहिती त्यांच्या कन्येनं दिली आहे. त्यांनी एकल बाजारपेठेच्या निर्मितीसाठी सहाय्य केल्यामुळे या गटातील देशांचे नागरिक, वस्तू आणि सेवा यांची मुक्त हालचाल शक्य झाली आहे. ब्रुसेल्स इथं एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या कालावधीतील युरोपीय महासंघाच्या प्रशासनाच्या प्रमुख पदाच्या त्यांच्या कार्यकाळात सदस्य देशांनी भांडवल, वस्तू, सेवा आणि लोकांची मुक्त हालचाल रोखणारे अडथळे दूर करण्यास मान्यता दिली होती. तसंच त्यांच्या प्रयत्नांचा युरोपियन मध्यवर्ती बँक आणि युरो चलन अस्तित्वात येण्यात मोठा वाटा होता.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल एक दिवसाच्या जम्मू आणि काश्मीरच्या दौऱ्यात राजौरी या सीमेवरील जिल्ह्यांना भेट जिल्ह्याला भेट देऊन पूंछमध्ये अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तिथल्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. पूंछ इथल्या या हल्ल्यात चार जवानांना वीरमरण आलं होतं. या भेटीत त्यांनी दोन सीमावर्ती जिल्ह्यातील लष्कर, पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यामध्ये त्यांनी पूंछमधील धत्यार मोर इथं एकवीस डिसेंबरला झालेल्या हल्ल्यानंतरच्या सुरक्षा परिस्थितीचा आणि दहशतवादविरोधी कारवाईचा आढावा घेतला. सरकारनं I got या कर्मयोगी प्लॅटफॉर्मवर सरकारी अधिकाऱ्यांसाठी खास तयार केलेले सहा समर्थ प्रशिक्षण कार्यक्रम कालपासून सुरू केले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांचं कौशल्य आणि क्षमता वाढवणं हे या कार्यक्रमांचं उद्दिष्ट असल्याचं कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. हे अभ्यासक्रम पूर्ण करणारे अधिकारी शासनाचा कारभार हाताळताना उद्भवणाऱ्या गरजांना तोंड देण्यास पूर्णपणे सक्षम होतील या अनुषंगानं हे अभ्यासक्रम तयार करण्यात आले आहेत. सरकारी सेवेतल्या अठ्ठावीस लाखांहून अधिक प्रशिक्षणार्थींनी सध्या या व्यासपीठावर नावनोंदणी केली आहे. महाराष्ट्रात सत्याऐंशी नवीन कोरोनाबाधित आढळले असून या विषाणूच्या संसर्गामुळे दोन जण दगावले आहेत. राज्याच्या आरोग्य विभागाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार मुंबईत एकोणीस नवे बाधित आढळले असून पुणे शहर आणि सांगलीत प्रत्येकी एका कोरोना रुग्णाच्या मृत्यूची नोंद झाली आहे. सध्या राज्यातल्या कोविडच्या उपचाराधीन रुग्णांची संख्या दोनशे पासष्ट इतकी आहे, तर विषाणूच्या जे एन वन या व्हेरियंटचा संसर्ग झालेल्यांची संख्या दहा झाली आहे. मध्य प्रदेशात गुना इथं बस आणि ट्रक यांची धडक होऊन काल रात्री झालेल्या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झाला असून सोळा जण जखमी झाले आहेत. मुख्यमंत्री डॉ मोहन यादव यांनी अपघातातील मृतांच्या वारसांना चार लाख रुपयांची मदत देण्याचे निर्देश दिले असून या अपघाताची चौकशी करण्याचेही आदेश दिले आहेत. अधिक तपशिलाची प्रतीक्षा आहे. पुरुषांच्या क्रिकेटमध्ये सेंच्युरियन इथं पहिल्या कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी यजमान दक्षिण आफ्रिका संघाच्या पाच बाद दोनशे छप्पन्न धावा झाल्यामुळं त्यांना अकरा धावांची आघाडी मिळाली आहे. डीन एल्गर अद्याप एकशे चाळीस धावांवर खेळत आहे. जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. तत्पूर्वी भारताचा पहिला डाव दोनशे पंचेचाळीस धावांमध्ये आटोपला. के एल राहुलनं एकशे एक धावा काढल्या. तिसऱ्या दिवशीचा खेळ भारतीय वेळेनुसार आज दुपारी दीड वाजता सुरू होईल. तिकडे महिलांच्या क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया पन्नास षटकांच्या मालिकेला आज मुंबईत वानखेडे मैदानावर सुरुवात होत आहे. हा सामना दुपारी दीड वाजता सुरू होईल. गेल्या रविवारी याच मैदानावर भारतानं ऑस्ट्रेलियावर ऐतिहासिक कसोटी विजय मिळवला होता.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी खोबऱ्याच्या किमान आधारभूत किमतीला केंद्रीय मंत्रिमंडळ समितीची मंजुरी. मेरा युवा भारत पोर्टलवर नावनोंदणी करणाऱ्या युवकांची संख्या पस्तीस लाखांच्या वर. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासमवेत भेट. आणि सेंच्युरियन कसोटीचा आज तिसरा दिवस, यजमान दक्षिण आफ्रिकेला अकरा धावांची आघाडी. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.